हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते Sliceoflife या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत, ज्यावेळेस आपण महिन्याचा किराणा भरतो, सामान भरतो, तांदूळ, साखर, ड्रायफ्रूट्स, परत पोहे वगैरे जे काय असेल ते ते सामान आपले व्यवस्थित राहावं आणि त्या सामानाची काळजी आपण कशी घ्यायची जेणेकरून त्याला कीड वगैरे लागू नये याबद्दलचीच आज आपण ना माहिती बघणार आहोत आणि त्याबद्दलचीच मी काही टिप्स तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला सर्वात अगोदरची बघूया टिप नंबर 1. सर्वात अगोदर आपण ड्रायफ्रूट्स भरतो, काजू, बदाम वगैरे. तर बदामला नाही पण शक्यतो काजूला नाही लवकर जाळी होते बघा आतून आणि कीडही लागते. तर तेच काजू आपले व्यवस्थित राहावे एक महिनाभरासाठी, त्याला कीड लागू नये यासाठी काय करायचं ते बघूया.
किराण्यामध्ये आपण काजू भरतो आणि काजू ज्यावेळेस आपण ना एका भरणीमध्ये भरून ठेवतो, आता सगळ्यांना वाटतं की आपण हेल्दी राहावं, त्यासाठी आपण ना काय करतो, ड्रायफ्रूट्स हे जास्तच भरतो आणि ड्रायफ्रूट्स डेली खातो देखील. त्यातलंच हा काजू आणि ह्या काजूला आपले महिनाभर टिकावे, आळीजाळी होऊ नये यासाठी याच्यामध्ये काय करायचं, आपण 4 ते 5 ना लवंगा टाकून ठेवायच्या. म्हणजे महिनाभराचे जे ड्रायफ्रूट्स आपले काजू आहेत ना, याला ना आतून आपली ना बारीक आळी आणि जाळी होत नाही. नक्की ही ट्रिप ट्राय करा, खरंच उपयुक्त ठरेल तुम्हाला. मी देखील असंच करते, महिनाभरासाठी माझे हे काजू खरंच चांगले राहतात.
टिप नंबर 2, आता साखरेला आपल्या ह्या मुंग्या होतातच. आता बऱ्याचशा महिलांचा प्रॉब्लेम आहे की साखरेला मुंग्या होतात, काय करायचं काय करायचं. तर त्यावेळेस साखरेला मुंग्या होऊ नये यासाठीही काय करायचं ते आपण बघणार आहोत. चला बघू.
किराणामध्ये आपण साखर भरतो, कोणी 5 किलो भरत असेल, कोणी 4 किलो भरत असेल, किंवा गावी ना ऊसाची साखरही असते, मग त्यांना ना पोती पोती साखरेच्या घरी येतात. तर त्यावेळेस काय होतं, साखरेला मुंग्या लागतात असं बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर त्यावेळेस साखरेमध्ये जर अशा पद्धतीने बघा 6-7 साखर जेवढी आहे त्या प्रमाणात, जास्त असेल तर आणखीन जास्त लवंगा टाका. तर अशा लवंगा टाकून व्यवस्थित ती साखरेमध्ये मिक्स करून ठेवायचं. असं जर केलं ना तर साखरेला मुंग्या लागत नाहीत. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की मुंग्या असतात, ताई साखरेला मुंग्या लागतात, घरामध्ये मुंग्या असतात. नक्की तुम्ही हे साखरेसाठी ट्राय करा, तुम्हाला उपयुक्त ठरेल आणि अजिबात साखरेला मुंग्या लागत नाहीत, कारण की ह्या लवंगाच्या वासाने मुंग्या अजिबात या साखरेला लागत नाहीत.
किराणामध्ये ज्यावेळेस आपण मुगाची डाळ, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, कुठलीही डाळ जास्त प्रमाणात जर आपण भरल्या गेल्या आणि जास्त दिवस जर हवाबंद पॅक डब्यामध्ये त्या तशाच राहिल्या आणि जास्त दिवसांनी आपण तो डब्बा उघडला तर त्याच्यामध्ये बघा आळी आणि जाळी होते. किंवा काही जणींना काय होतं मग गावाकडून ही या डाळी येतात, जशा मला येतात हरभऱ्याची डाळ असो किंवा तुरीची किंवा मुगाची, मग गावाकडून मला ते 5-5 किलो डाळी येतात. मग त्या जर हवाबंद पॅक डब्यामध्ये मी भरून ठेवल्या आणि जास्त दिवस माझ्याकडून एक महिनाभर झाला तो उघडला गेला नाही तर त्याच्यामध्ये सुद्धा जाळी होते, आळी होते. तर अशीच आळी आणि जाळी होऊ नये यासाठी काय करायचंय तुम्हाला आज मी महत्त्वाची टिप्स सांगणार आहे, चला बघूया.
आता ही तुरीची डाळ जी आहे ना ती माझी गावाकडची आहे आणि मी 6-6 महिने जाईल एवढी डाळ ही मला गावाकडून येते आणि मी अशा पद्धतीने ही स्टोअर करून ठेवत असते स्टीलच्या डब्यामध्ये. आता ज्यावेळेस आपण जास्त डाळ असते त्यावेळेस त्याला आळीजाळी होतेच. आता बघा माझ्याही डाळीला अशा पद्धतीने बघा ही जाळी व्हायला लागलेली आहे. थोडंसं दुर्लक्ष झालं, आज लावू उद्या लावू याला हळद आणि तेल, तर त्यावेळेस असं करता करता थोडासा टाईम पुढे गेला की लगेच याच्यामध्ये आळीजाळी होतेच आणि मग आपल्याला वारंवार ती साफ करावी लागते, याला ऊन द्यावं लागतं आणि एका ताटामध्ये घेऊन एक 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 मग ती जाळी किंवा कीड हे आपल्याला काढावी लागते. तर असं होऊ नये आणि आपला त्रास कमी व्हावा यासाठी या डाळीमध्ये मी आता बघा 1 चमचा हळद घालत आहे. आता हळद ही जंतुनाशक आहे त्यामुळं ना मी 1 चमचा हळद टाकते. आता डाळ जेवढी आहे त्या प्रमाणात हळद टाकायची आहे. आता एवढ्या डाळीला मी 1 चमचा टाकलेला आहे, जास्त प्रमाणात असेल तर जास्त हळद टाका. आता आपण रोजच्या वापरातलं जे खाण्याचं तेल आहे आपलं, तर ते तेल इथं घालायचं आहे. मी इथे 1 चमचा साधारणतः तेल या डाळीवरती टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं हातालाही लावलेलं आहे. आता दोन्ही हाताने चोळून चोळून हळद आणि तेल हे मिक्स करून या डाळीला लावून घ्यायचं आहे. आता माझ्या ह्या तुरीच्या डाळांना मला गावाकडूनच येते, त्यामुळे भरपूर प्रमाणात मी ते डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. तर यावेळेस थोडंसं लेट झालं की लगेच बघा याला आळीजाळी व्हायला लागलेली आहे. तर त्यावेळेस असं जर तुम्ही करून ठेवलं तर तुम्हालाही ते सोपं पडतं. वारंवार आपला जो त्रास आहे निवडायचा, साफ करायचा, तो आपल्याला होणार नाही. आता बघा लावून तर व्यवस्थित झालेला आहे आणि डाळीला तुम्ही बघत असाल छान असा पिवळसरही कलर आलेला आहे हळदीमुळे. आता हे ना मी एका भरणीमध्ये भरून ठेवते. आता मला महिनाभरासाठी जेवढी डाळ लागते ना तेवढे एका भरणीमध्ये मी भरून ठेवत असते आणि राहिलेली डाळ मग मोठ्या एका स्टीलच्या डब्यामध्ये मी स्टोअर करून ठेवते. जिथं स्टोअर डबे मी ठेवते ना तिथं. आणि मग महिनाभरानंतर मग या भरणीतली डाळ ज्यावेळेस संपते त्यावेळेस मग मी त्या डब्यातली डाळ परत या भरणीमध्ये काढत असते. वारंवार मी त्या स्टीलच्या डब्याकडे जात नाही डाळ घेण्यासाठी. आणि आपलाही मग कधी काय होतं, हात थोडासा ओला असला हे असला तर आपल्या ओलसर हाताने सुद्धा या डाळीमध्ये ना मग आळी जाळी होते. यासाठी काय करायचं, भरणीमध्येच तुम्ही लागेल तेवढी एका महिनाभराची डाळ काढून घ्यायची आणि बाकीची हवाबंद डब्यामध्ये ती डाळ बाकीची स्टोअर करून ठेवायची. नक्कीच तुम्ही ही सुद्धा एक टिप ट्राय करा, तुम्हाला ही खरंच ही उपयुक्त ठरेल.
आता आपण कितीही नाही म्हणलं मैदा प्रोडक्ट खायचा नाही, पण मुलांच्या आग्रहाखातीर आपण थोडंफार तरी बिस्किट हे भरतोच आणि की थोड्या प्रमाणात का होईना मुलांना ते देतोच, कारण की मुलांचा आग्रह असतो, मम्मी नाही जास्त नाही पण थोडं तरी कधीतरी बिस्किट खाऊ दे. मग आपणही म्हणतो ठीक आहे चला, शेवटी मुलंच आहेत ते. तर राहिलेले बिस्किट बघा खाऊन राहिल्यानंतर अर्धा पुडा जो शिल्लक राहतो तर ते ना बिस्किटं सादळतात. त्यावेळेस काय करायचं, अशा पद्धतीने हे रॅप करायचं आणि ह्या डब्यामध्ये प्लास्टिक कंटेनर डब्यामध्ये आपण अशा पद्धतीने ठेवून द्यायचं, जेणेकरून ते राहिलेले बिस्किट आहेत ना ते सादळत नाहीत. आणि बाकीचेही जे बिस्किट आहेत ना ते मी अशाच पद्धतीने प्लास्टिक कंटेनर डब्यामध्ये भरून ठेवत असते, जेणेकरून मुलांनाही ते सोपं पडतं की ज्यावेळेस त्यांना खायचं असेल त्यावेळेस आपण फक्त सांगायचं, मग ते हाताने घेऊन खाऊ शकतात आणि आपलंही काम हलकं होतं बरं का. कारण की प्रत्येक वेळेस मग आपल्यालाच ते हातात त्यांना द्यावं लागतं. त्यांना एकदा सांगितलं की त्यांची ते मग घेऊन हाताने खाऊ शकतात. आता इथं जो महिन्याचा खाऊ आहे, उदाहरणार्थ मॅगी असेल, फ्लेवरवाले फुटाणे असतील किंवा शेंगदाणे असतील, वेगवेगळ्या प्रकारचे सूप असतील, तर ते ना मी अशा प्लास्टिक कंटेनर डब्यामध्ये भरून ठेवत असते, जेणेकरून मग मुलांनाही ते इझी सापडतं. आणि आपणही मग एकदा त्यांना सांगितलं की ह्या डब्यामध्ये हा खाऊ आहे बघ, मग ते ज्यावेळेस त्यांना भूक लागते ना त्यावेळेस ते येतात आणि ते हाताने घेऊन खातात. आणि मग आपलंही काम हलकं होतं, प्रत्येक वेळेस त्यांच्या हातात देणं ते फक्त आपण सांगितलं त्यांना की इथे इथं हा खाऊ आहे तुम्ही घ्या. आणि मग पुढच्या महिन्यामध्येही आपल्याला कळतं की कितपत त्यांचा खाऊ संपला आहे, कितपत शिल्लक आहे, त्या प्रमाणात मग आपण पुढच्या महिन्याच्या किराणामध्ये तो खाऊ भरू शकतो. हे आपल्याला मदत होते. खरंच हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खरंच हे हेल्पफुल ठरतात आपल्याला. नक्की तुम्हीसुद्धा ह्या घरी एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आता इथं सफोला गोल्डचं मी बघा ओट्स आणलेले आहेत. आता मला 8 दिवस जेवढे ओट्स लागतात ना ते मी या भरणीमध्ये काढून ठेवत असते आणि राहिलेले ओट्स मग कशा पद्धतीने पॅक करते पुढे तुम्हाला सांगेलच. आता सगळ्या महिलांना वाटतं की आपण हेल्दी राहावं आणि 30-35 नंतर खरंच वाटतं की शरीर थोडंसं कमजोर व्हायला लागतं, मग हेल्दी राहावंसं वाटतं. आणि माझ्यासारखेच काही असतील नाश्त्यामध्ये ज्या ओट्स खात असतील, जसं की मीही डेली आता ओट्स खाण्यास चालू केलेलं आहे, तर त्यासाठी मी जेवढे लागेल ना 8 दिवस तेवढ्या भरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि लगेच ती भरणी स्वच्छ पुसूनही ठेवते. इथे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते ड्रायफ्रूट्ससुद्धा मी काय करते, जेवढे मला ड्रायफ्रूट्स लागतात ना त्याच मापामध्ये मी सुद्धा भरण्या घेतलेल्या आहेत, जेणेकरून काय होतं मग एका झटक्यात ना त्याच्यामध्येच ते सगळे बसलं जातं. आता थोडंफार जरी शिल्लक राहिलं ना मग इथं लोळ तिथं लोळ, इथं टाक तिथे ह्या डब्यात टाक आणि परत मग आपण विसरतो किंवा मग लक्षात राहत नाही की ह्या डब्यामध्ये अरे आपले बदाम शिल्लक होते का म्हणून. म्हणून मी काय करते, जेवढे आपल्याला महिन्याचे बदाम लागतात त्याच मापामध्ये मी हे प्लास्टिक कंटेनरच्या भरण्यांना घेतलेल्या आहेत, जेणेकरून सगळे ड्रायफ्रूट्स आता एकदमच बसतील असे. मग ते काजू असेल, बदाम असेल किंवा बाकीचे ड्रायफ्रूट्स असतील. आणि भरल्यानंतरही ना स्वच्छ अशा कपड्याने आपण पुसून घेतल्या तर भरण्याही स्वच्छ राहतात. आता ओट्स भरल्यानंतर एवढे ओट्स माझे शिल्लक राहिले तर ते काय करायचं, अशा पद्धतीने माझ्याकडे ज्या क्लिप्स आहेत ना त्या क्लिप्स मी लावून घेत असते, जेणेकरून जे ओट्समध्ये ना आळीजाळी आणि कीडही लागत नाही बरं का. तर नक्की ह्या क्लिपानं तुम्ही अशा पद्धतीने सामानाला लावा, खरंच आपल्या सामानानं चांगलं राहतं. मग ते काही असो, पोहे असो, ओट्स असो, अगर अदरवाईज इतरही सामान असेल. आणि आता हे ना सगळं मी ड्रायफ्रूट्स वगैरे ना एका लाईनमध्ये भरून ठेवत असते, जेणेकरून आपल्यालाही मग पटकन ते सोपं पडतं मुलांनाही द्यायला. आणि कधी आता मुलं मोठी झालेले आहेत, मग कधी कधी मुलांनाही सांगितलं ना की ड्रायफ्रूट्स घे, आपण घाई गडबडीत किचनच्या कामामध्ये असतो ना त्यावेळेस, तर मुलंही मग ते घेऊ शकतात. नाहीतर मग मुलंही कंटाळा करतात, मम्मी बदाम आहेत, काजू कुठे आहेत, मम्मी काजू आहेत, अंजीर कुठे, असं होतं. त्यामुळे एक लाईनमध्ये सगळे ड्रायफ्रूट्स मी तिथं भरून ठेवते. आणि आता मुलं मोठे होईल तसं आपलंही थोडं थोडं काम आपण हलकं करण्याचं बघतो, त्याच्यामुळं मग ते मुलांनाही सोपं पडतं आणि आपल्यालाही सोपं पडतं. आता इथे सगळे ड्रायफ्रूट्स मी भरून ठेवलेले आहेत. आणि त्याच किराणा ज्यावेळेस आपण महिन्याचा एकदम भरतो आणि भरण्यामध्ये भरून ठेवतो त्यावेळेस स्वच्छ कपड्याने जर असे सगळे डब्बे म्हणा या भरण्या म्हणा जरी पुसून ठेवल्या तर घर आणि किचन स्वच्छ राहतं, आपल्यालाही काम करण्यास उत्साह येतो.
सर्वात शेवटची लास्टची टिप ती म्हणजे तांदूळ. तर तांदूळाला ना बघा किडे वगैरे होतात, सोनकिडे होतात, तर ते होऊ नये यासाठी आता मी तुम्हाला हे तोंडीच सांगते. जो कडुलिंबाचा पाला आहे तो पाला आपण तांदळामध्ये जर असा खुपसून ठेवला तर त्यांना किडे होत नाहीत. आजच्या ह्या टिप्स जर तुम्ही पाहिल्याच असतील, अशी काळजी जर तुम्ही महिन्याच्या सामानाची जर घेतली तर आपले सामान हे व्यवस्थित टिकून राहील. तर कशा वाटल्या टिप्स नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान टिप्स बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका, शेअर देखील करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका छानशा किचन टिप्ससोबत प्लस केकच्या रेसिपीसोबत आणि एक छानशा व्लॉगसोबत. चला बाय, धन्यवाद.